एलन मस्क यांनी म्हटलं आहे की एलॉन मस्क टेस्ला
कोणी? एलॉन, आता तुम्ही थेट तिकडे चालले.
नाही सर, त्यांनी जो मुद्दा घेतलाय ईव्हीएम बद्दल घेतलाय आणि ईव्हीएम आपल्या भारतामध्येच आहे. त्यांनी म्हटलं की ईव्हीएम मशीन हॅक होऊ शकते, ती बंद केली पाहिजे, असा त्यांनी ट्विट केला.
आता इलॉन मस्कला सांगा की तू गाड्या बनव तिथे आणि आम्हाला फुकटची सल्ला देऊ नका, फुकटची सल्ला देऊ नका. आता या निवडणुकीनंतर तर आता तोंड बंद झाला ना की ईव्हीएम काही हॅक होते. या इलेक्शनच्या नतीजा तर एवढाच आहेतच की आता हा आता EVM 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 चालला होता, ठीक आहे.
मोदी जी ने भी बोले ईवीएम मर गया क्या करके बोल रहे
असं आहे की मेरे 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 फायदे का होगा तो मेरे को बढ़िया लगता है, मेरे नुकसान का होगा तो फिर ईवीएम को गाली दो, ऐसा थोड़ी होता है.
नहीं वो अभी तो विरोधी भी
सर, राज्यात राष्ट्रवादी पक्ष महायुतीकडे किती जागांचा प्रस्ताव मांडतो?
असं आहे, आम्हालाही समजतं की तीन पक्ष असल्यामुळे काय आम्हाला सगळ्या जागेचा तो दावा नाही करता येणार, पण साधारणतः आमचे जुन्या पक्षासह आमचं त्यावेळीस आमचे आमदार आणि आमच्या सहकारी आमदार जे काही आमच्याबरोबर पहिल्या दिवसापासून राहिलेले आहे अशी संख्या 57 होते. ते 57 आमदार तो पहिलेच होते जुने. त्याच्या पलीकडे जाऊन जास्तीत जास्त जागा कशी आम्हाला मिळवता येईल हे आमची प्राथमिक तयारी राहील. आणि तीन पक्षामध्ये जवळपास म्हणजे कसा ॲडजस्टमेंट चांगला होऊ शकते, म्हणजे त्याच्या मी अर्थ हे म्हणत नाही की 57 होती, पण किमान जसं भुजबळ साहेबांनी परवा सांगितलं 85-90 जागाची तयारी आमची मागायची आहे.
त्यांनी सरकारचं अभिनंदनही नाही केलं राहुल गांधी.
बघा, मला काही कोणाच्याबद्दल म्हणायचं नाही आहे. मी माझी संस्कृतीप्रमाणे, आणि हा एक विसरलो कारण तोही आपल्या जिल्ह्याचे पार्टमध्ये किरसान डॉक्टर नामदेवराव किरसान तेही आपल्या गोंदिया जिल्ह्याचे आहे आणि गोंदिया जिल्ह्याचा काही भाग गडचिरोली लोकसभा क्षेत्रामध्ये आहे, त्यांच्याही मी अभिनंदन करतो. आणि या दोन्ही खासदारांनी आपल्या गोंदिया जिल्ह्याच्या आणि आपल्या विदर्भाच्या आपल्या परिसराच्या चांगला काहीतरी विकास करावं अशी मी माझी पण त्यांनाही शुभेच्छा आहे.
सर, शरद पवारांनी म्हटलं आहे की अजित पवार यांच्या परतीच्या धारा बंद झाल्या तसं विधान केलं आहे, काय सांगणार?
आता जाऊ द्या हे सगळं. आता असं आहे, राजकारणामध्ये अनेक गोष्ट घडतात, अनेक नेते काही ना काही बोलत असतात.
अनेक वर्षानुवर्ष आम्ही सगळ्यांनी काही वेगवेगळी भूमिकामध्ये आम्ही राहिलेलो आहोत. राजकारण आता शिवसेना आणि पवार साहेब ते एकत्र येणंच म्हणजे ते पहिलंच आश्चर्य होतं ना.
24 तारखेला संसदेचं अधिवेशन आहे आणि त्यामध्ये लोकसभेचा अध्यक्ष निवडला जाणार आहे. पण विरोधकांनी असं म्हटलं आहे की जोपर्यंत आम्हाला उपाध्यक्षपद देत नाही तर आम्ही लोकसभा अध्यक्षाची निवडणूक करणार आहोत.
असं आहे, लोकशाहीमध्ये मेजॉरिटी हा एक मंत्रच असतो ना. जर तुमची मेजॉरिटी असेल तर तुम्ही तुमचा अधिकार प्राप्त करूच शकता. आज सरकार बनलेली आहे, 292 आमचे खासदार NDAचे असल्यामुळे राष्ट्रपती महोदयांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना शपथ दिली. नंबर आकडेवारीशिवाय काही होत नाही. लोकशाहीची ही परंपरा आणि हीच एक दुसरा आधार काय आहे. सरकार नाही तर कोणी म्हणेल की माझे कमी आहे तरी माझी सरकार, असं होऊ शकत नाही. तसं लोकसभेचे अध्यक्ष निवडत असताना ज्यांच्याकडे नंबर आहे ते मतदान होऊ द्या, मतदानामध्ये क्लिअर होईल की कोणाकडे नंबर आहे. आणि डेप्युटी स्पीकर ही पण काही अशी एक कधीकधी अशी परंपरा ऑपोजिशन आणि सरकारमध्ये जर योग्य संवाद असला तर कधीकधी सरकारच्याकडून सुद्धा प्रस्ताव देण्यात येते, पण असा काही जरुरी नाही आहे, कारण शेवटी त्याच्यावरही नंबर्सचाच गेम असतो. आणि बाकी मागच्या दोन रेजिममध्ये 14 ते 19 आणि 19 ते 24मध्ये डेप्युटी चेअरमॅनची स्पीकरची जागा ऑपोजिशनला दिली गेली नव्हती.
विधानसभेच्या आधी मंत्रिमंडळाचा विस्तार होईल का आणि आमचे आमदार नाराज आहेत त्यांची मंदारनी पण मंत्रिमंडळात स्थान दिलं जाईल का Maharashtra मध्ये?
Maharashtra मध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार नक्कीच होईल, कारण जागा रिक्त आहे आणि त्याशिवाय आता एक 5-6 महिने चांगलं म्हणजे सगळ्यांनी मिळून काम करण्यासाठी जे काही रिक्त जागा आहे ते भरून अधिक एक जोमानी आणि गतीनं काम होऊ शकते.
भुमरे वगैरे जागा. सर, उद्धव ठाकरे पण 288ची भाषा बोलत आहेत आणि नाना पटोले पण. काय होणार महाविकास आघाडी?
सगळ्या पक्षांना 288 जागाची तयारी ठेवलीच पाहिजे सगळ्यांनी, म्हणजे मी त्यांच्यासाठी मर्यादित का सांगतो, सगळ्यांनी ठेवायला पाहिजे. आम्ही Maharashtra मध्ये आम्ही पक्ष आहोत तर आम्ही पण सगळ्या जागेची तयारी ठेवायला पाहिजे. मग नंतर जेव्हा आम्ही एक युती करतो त्यावेळी जर गिव्ह अँड टेकचा तो विषय राहतोच, पण आमची तयारी तर असलीच पाहिजे ना. आम्ही Maharashtra मध्ये जर आम्ही अख्खा Maharashtra मध्ये आमच्या पार्टीला उभा नाही करू शकलो तर मग आमची गिनती कोणाची पण, म्हणजे आमची नाही, चाहे ते शिवसेनाची हो की काँग्रेसची असो की कोणताही आमच्या पवार साहेबांची असो, सगळ्यांनी ठेवायलाच पाहिजे.
सर, एनसीपी के एक भैया.
कलिना मध्यवर्ती जो ग्रंथालय आहे, त्याबाबत कोर्टाने आदेश दिला आहे की भुजबळांना हजर व्हा, अन्यथा आपल्या विरुद्ध वॉरंट जाहीर केलं जाईल.
कोणता कोणता
कलिना मध्यवर्ती ग्रंथालय भूखंड घोटाळा.
असं आहे, तुम्ही हे घोटाळा घोटाळा हे शब्द जरा डिक्शनरीतून काढून टाका. घोटाळे काहीच नाही आहे. ते काही एखादं प्रकरण असू शकते, त्याच्यात कोणी कोर्टात जाऊ शकते, कोर्टाकडून काही डायरेक्शन येऊ शकते, पण घोटाळा तर जेव्हा माणूस त्यांना शिक्षा होतपर्यंत त्याला म्हणजे आरोपी म्हणणं चुकीचं राहील. भुजबळ साहेबांच्याबद्दल अनेक मागच्या काळामध्ये आरोप झाले, त्या सगळ्या आरोपांतून त्यांना कुठेही शिक्षा न झाली आणि उलट त्यांना क्लीन चिट मिळालेली आहे. त्यामुळे कुठलाही असा घोटाळा शब्द जे आहे हे सिद्ध होईपर्यंत आपण वापरू नये. आणि भुजबळ साहेब या प्रकरणामध्ये ठीक आहे, काय कोर्टाचा काय आदेश मला माहिती नाही काय विषय आहे एक्झॅक्टली, पण जे काही विषय असेल ते आपलं म्हणजे आपली बाजू मांडून नक्कीच त्यांना कुठलाही म्हणजे त्यांनी काही गुन्हा केला आहे असं सिद्ध होणार नाही.